अष्टभुजा सिंहासनी हो. तुळजाई माऊली आंबे तुळजापूरवासिनी हो. भयहारिणी भवतारिणी जगताची तू जननी हो. भक्त गरजती अंबे तुळजा त्रैलोक्य स्वामिनी हो, त्रैलोक्य स्वामिनी हो. उदे अंबे उदे तुळजा कुलस्वामिनी अंबे हो. भक्ताला तारिसी दैत्य दानव मारिसी रणी हो. गंडकी पाषाण मूर्ती सगुण अंबा तुळजा हो. दोन्ही स्कंधावरी चंद्र सूर्य नारायणी हो. शिवलिंग मस्तकी विराजे नवरत्न मुकुट हो. गाभाऱ्याच्या द्वारी उभी गजगौरी ती सुंदर हो, गजगौरी ती सुंदर हो. उदे अंबे उदे तुळजा कुलस्वामिनी अंबे हो. भक्ताला तारिसी दैत्य दानव मारिसी रणी हो. नेसून हिरवा शालू अंबा त्रैलोक्य सुंदरी हो. शक्तिपीठ जगदंबा तुळजा रुद्राणी माया हो. घेऊन त्रिशूळ हाती आंबे दैत्याला संहारी हो. म्हणून तुझला वदती आंबे महिषासुर मर्दिनी हो, महिषासुर मर्दिनी हो. उदे आंबे उदे तुळजा कुलस्वामिनी आंबे हो. भक्ताला तारिसी दैत्य दानव मारिसी रणी हो. कृष्ण पक्ष कालाष्टमी निद्रा घेसी आंबे हो. आई भवानी चरणी अनुभूती मुरकुंड घातली हो. घटस्थापने दिवशी आंबा बैसली सिंहासनी हो. हिरे माणिक मोती नंदहार सुंदर गळा हो, नंदहार सुंदर गळा हो. उदे आंबे उदे तुळजा कुलस्वामिनी आंबे हो. भक्ताला तारिसी दैत्य दानव मारिसी रणी हो. भक्त घेऊनी पालखी आंबा बैसली जगत जननी हो. नित्य सायंकाळी आईचा छबिना मिरविती सुंदर हो. दुर्गाष्टमी शतचंडी होम हवन आईच्या अंगणी हो. सीमोल्लंघन आंबे भक्त करीती उधळण कुंकुम हो, भक्त करीती उधळण कुंकुम हो.
उदे अंबे उदे तुळजा कुलस्वामिनी अंबे हो. भक्ताला तारिसी दैत्य दानव मारिसी रणी हो. नवरात्री जागर अंबा प्रगटली भुवरी हो. साधू संत भक्त जमले तुळजाईच्या मंदिरी हो. तीर्थ कल्लोळ घेता फिटले पाप ताप दैन्य हो. तुळजाई माऊली नित्य भक्ताची सावली हो, नित्य भक्ताची सावली हो. उदे अंबे उदे तुळजा कुलस्वामिनी अंबे हो. भक्ताला तारिसी दैत्य दानव मारिसी रणी हो. श्रीरामाची वरदायिनी धनुष्य पाठी घेऊन हो. उमा गौरी सती चंडी भद्रकाली अंबे हो. दास मुकुंदा तुझिया चरणी झाला लीन अंबे हो. दर्शन दे जगदंबे तुळजा कुलस्वामिनी अंबे हो. जगदंबे तुळजा कुलस्वामिनी अंबे हो. उदे अंबे उदे तुळजा कुलस्वामिनी अंबे हो. भक्ताला तारिसी दैत्य दानव मारिसी रणी हो. चिन्मय स्वामी मठ उमरखेड भजन. न तंत्र न मंत्र न यज्ञ उपवास, गुरुकृपेने मिळतो देव मानवा. सांज सकाळी घे गुरु नाम, वामनानंद जप गुरु नाम. तारण्या भवसागरा घे शरण गुरुचरणा, होईल सुखी संसार जना, कृपा करी गुरुच्या मना. ओ सांज सकाळी घे गुरु नाम, वामनानंद जप गुरु नाम. न तंत्र न मंत्र न यज्ञ उपवास, गुरुकृपेने मिळतो देव मानवा. भेटतो देव तुला गुरुचरणी ठेवी माथा, करी अर्पण रिपू मन, नित्य गुरुचे नाम जपा. हो सांज सकाळी घे गुरु नाम, वामनानंद जप गुरु नाम. मात पिता प्रथम गुरु, मार्ग दावितो सद्गुरु. होईल सहज ज्ञान तुला, भवतारिणे सद्गुरु. ऐसे कर्म घडो तुझला, सद्गुरु सद्गुरु जपमाला. न तंत्र न मंत्र न यज्ञ उपवास, गुरुकृपेने मिळतो देव मानवा. भेदास मुकुंद विनवितो, राही सदा मन गुरुचरणी. दास मुकुंद विनवितो, राही सदा मन गुरुचरणी. बांधोनी मी ठेवितो, माझे मन तव चरणी. न तंत्र न मंत्र न यज्ञ उपवास, गुरुकृपेने मिळतो देव मानवास. सांज सकाळी घे गुरु नाम, वामनानंद जप गुरु नाम.